हॅलो मित्रांनो, कसे आहात तुम्ही? तर बरेच असाल. शुभ सकाळ मित्रांनो. आज मी खूप खुश आहे, कारण माझ्या घरी पाहुणे येणार आहेत, त्याच्यामुळे मी आज खूप खुश आहे. मी त्यांच्यासाठी पाहुणे येणार, आता ते येतील थोड्या वेळात, त्यांना आणायला मी स्टेशनला जाणार आहे आणि त्यांच्यासाठी मी जेवण बनवलं आहे. हे बघा बघा, मी त्यांच्यासाठी डाळ बनवली आहे, ही कोबी बनवली आहे, हे भात बनवला आहे, चपात्या बनवल्या आहेत. जेवण बनवून माझं रेडी झालेलं आहे. आता ते आले की त्यांना आणायलाच जायचं आहे मला. मित्रांनो, ते आले की मला त्यांना आणायलाच जायचं आहे. आता मी त्यांना घेऊन येणार. सकाळपासून मला खूप काम होतं. मी कपडे धुवून झाले माझी, फरशा पुसल्या, जेवण झालं. जेवण बनवून थोडे मी नवीन ड्रेस आणले, ते थोडे शिलाई मारण्यासाठी खाली गेले होते आणि ते तिकडून आले आणि मुलाला खाऊ चारला. सकाळी देवपूजा केली. हे बघा माझ्या घरचे देवबाप्पा. आम्ही बाहेर राहतो, त्याच्यामुळे मी नॉर्मलच माझी देवपूजा आहे. बाहेर राहतो त्याच्यामुळे माझ्याकडे एवढं काही नाही ठेवण्यासाठी, तरी मी देवाची पूजा अत्यंत चांगली करते. तुळस लावलेली आहे कुंडीमध्ये, मी तुळस लावलेली आहे. मला अजून भरपूर झाडे लावायचे आहेत, पण आता मी गावाला गेले की गावावरून झाडे घेऊन येणार आहे, मग मी झाडे लावणार आहे. हे बघा, इथे मी कपडे वाळत घातले आहेत. कपडे धुतली, कपडे इथं कपडे पण इथं सुकत नाहीत. इथं ऊनच नाही ना, त्याच्यासाठी ऊन नाही ना बा, त्यामुळे कपडे सुकत नाहीत इथे. खूप मोठा प्रॉब्लेम होत आहे कपड्याचा. मला तर संध्याकाळपासून तर टाईमच भेटणार नाही. मला जेवण बनवण्यात पूर्ण माझं ते संध्याकाळ जाईल, कारण घरी पाहुणे येणार आहेत ना, जेवण बनव त्यांना आता ते येतील दुपारी येतील, त्याच्यासाठी आता जेवण बनवले. त्यांना आंघोळीला पाणी वगैरे, आता पाणी वगैरे गरम करावं लागेल. इकडं थंड आहे, त्याच्यामुळे कोणी थंड पाण्याने आंघोळ केलं, गरम पाण्याशिवाय कोणी आंघोळ करत नाही. त्याच्यामुळे आता मी त्यांच्यासाठी गरम पाणी करते आणि त्यांना आणाय मी आता स्टेशनला जाणार आहे. हे बघा मित्रांनो, माझा छोटू इथं कार्टून बघत आहे. तो मला खूप दमवत आहे, खूप दमवत आहे. खाऊ पण खात नाही, काय नाही करत. आता त्याला खाऊ चारायचा आहे.
दिवाळीच्या टायमिंगला आम्ही ही गॅलरीमध्ये अशी लाईटिंग लावली होती. लाईटिंग काय आम्ही एवढी काय खास लावली नव्हती, आमची लाईटिंग नॉर्मलच होती. आज माझा पण उपवास आहे आणि आमच्या सासूबाईचा पण उपवास आहे. त्याच्यासाठी मी बाहेर खाली जाऊन रताळी घेऊन आले. हे बघा, हे मी रताळी घेऊन आले. सासूबाईचं टायमिंग झालं की मी ती रताळी बॉईल करून घेणार आहे आणि मग आम्ही ते दुधासोबत साखर वगैरे टाकून खाणार आहे. आणि त्याच्यासाठी मी खिचडी पण बनवणार आहे उपवासासाठी. ती खिचडी सासू वगैरे आल्यानंतर, सासू आल्यानंतर गरम गरम मी बनवणार. गरम गरमच खिचडी खायला चांगली लागते. तर मग सासू आल्यानंतर मी खिचडी बनवणार आहे. मी उद्यापासून फिरायला गेले की तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ टाकेन आणि तुम्ही ते माझे व्हिडिओ नक्की बघा, बघत जा. माझ्या चॅनलला तुम्ही सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. धन्यवाद.